मुड ग रामकृष्ण हरी.
काय गोरी करू
कामी न गे गोरी करू कामी न गे
काळा सावळा तिचा
पती ग रामकृष्ण हरी. काळा सावळा तिचा पती ग रामकृष्ण हरी.
काळा
सावळा तिचा पती ग उभा होती ग दोघ जोड्यान पार्वती ग रामकृष्ण हरी.
दोघ जोड्यानं जशी
ईश्वर पार्वती ग
रामकृष्ण हरी. काय गोरी करू
कामी न गे गोरी करू कामी न गे इटूला कशी दिली ग रामकृष्ण हरी.
काळ्या काळ्या
इटूला कशी दिली ग रामकृष्ण हरी.
काळ्या
इटूला कशी दिली ग चंद्रहाराची बोली केली ग चंद्रहाराची बोली केली ग रामकृष्ण हरी.
चंद्रा
चंद्रहाराची बोली केली ग रामकृष्ण हरी.
काय माझ्या कदारा
रावैन गे माझ्या कदा रावैन गे
इटू देवाची पायी वाट
गे रामकृष्ण हरी. इटू देवाची पायी वाट गे रामकृष्ण हरी. इटू देवाची पायी वाट गे ती सांगू गे बाळवाची वारी पाट ग रामकृष्ण हरी.
माझ्या बाळाला किती
मला शिकिवारी पाट गे रामकृष्ण हरी.
काय माझ्या
माझ्या कदारा वैन गे माझ्या कदारा वैन गे
इटू देवाची आली
फेरी गे रामकृष्ण हरी. इटू देवाच्या आली फेरी गे रामकृष्ण हरी. इटू देवाच्या आली फेरी गे किती सांगू गे मला शिकीव ज्ञानेश्वरी गे रामकृष्ण हरी.
माझ्या बाळाला किती
मला शिकीव ज्ञानेश्वरी गे रामकृष्ण हरी.
काय समोर
ल्या सोप्या गे समोबिरेल्या सोप्या गे कोणी सांडेल शिरा पोळी गे रामकृष्ण हरी. कोणी सांडेल शिरा पोळी गे रामकृष्ण हरी.
कोणी
सांडेल शिरा पोळी गे बाळाचे सांग गे
बाळ बाळ जेवण वार
करी गे रामकृष्ण हरी. बाळ जेवल वार करी ग रामकृष्ण हरी. रामकृष्ण
रामकृष्ण हरी.